नवी मुंबईच्या नेरूळ परिसरात मराठा बांधवांसाठी तेरणा विद्यालय आणि ज्युनियर कॉलेजच्या आवारात भव्य व्यवस्था करण्यात आलेली आहे. राहण्यापासून जेवणापर्यंत, अगदी वाहन पार्किंगपासून सगळ्या सोयीसुविधा उपलब्ध करून देण्यात आलेल्या आहेत. पावसाळ्याच्या दिवसात वाढत्या संख्येनं मराठा बांधव मुंबईत दाखल होत असल्याने एकाच वेळी 5 ते 6 हजार बांधवांच्या निवास आणि भोजनाची व्यवस्था करण्यासाठी मोठ्या मैदानात वॉटरप्रूफ डोम उभारण्यात येत आहेत. आदरणीय मनोजदादा जरांगे पाटील यांच्या शिलेदारांसाठी तेरणा परिवाराने ही संपूर्ण जबाबदारी आनंदाने स्वीकारली आहे. विशेष म्हणजे धाराशिव जिल्ह्यातून आलेल्या आपल्या गावाकडच्या बांधवांसाठी तेरणा परिवाराने स्वतःच्या घरातून जेवण तयार करून दिलं आहे आणि ही खरी आपुलकीची सावली असून संघर्षाच्या वाटचालीत मिळणारी मोठी ताकद आहे. या ठिकाणी कोणत्याही बांधवांना अडचणी आल्यास अथवा मदतीची गरज असल्यास त्वरित संपर्क साधावा. श्रीहरी मुंढे, 8169880803, दादा पवार, 9594654770. हे आवाहन आमदार राणाजगजितसिंह पाटील आणि मल्हार पाटील यांच्या वतीनं करण्यात आलेलं आहे.